राज्यभरात गणेश उत्सवाचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. त्यानुसार गौराई पूजनाचा दिवस आहे. 10 सप्टेंबरला गौरा आवाहनानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 11 सप्टेंबरला गौरी पूजन केले जाते. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठ गौरी हे व्रत करतात. गौरी पूजनाला काही ठिकाणी महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. गौराईचं पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते, म्हणून यांना ज्येष्ठ गौराई असेही म्हणतात. विदर्भ मराठवाड्यात महालक्ष्मीचे मुखवटे ठेवले जाते. विदर्भात खास करून गौरवीला महालक्ष्मी म्हणतात. विविध भागात गौरी पूजनाच्या मांडणीच्या पद्धती आधुनिकता दिसून येते. काही ठिकाणी राशींच्या महालक्ष्मी असतात, म्हणजेच घरातील 5 धान्यांच्या राशी मांडून त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण गौराईसाठी पंचपक्वानांना बेत असतो. गौराईच अगदी माहेरवाशीणसारखी स्वागत केले जाते. यंदा भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षास अनुराधा नक्षत्रावर घरोघरी गौरीचे आगमन झाले आहे. माहेरवाशीण गौराईसाठी गोडाधोडात बेत करून तिला पाहुणचार केला जातो. यालाच गौरी पूजन असे म्हणतात. गौराईला महानैवेद्य दाखवितात. तिच्यासाठी खास गोडाधोडाचे जेवण केले जाते. यामध्ये 16 भाज्या, पंचपक्वान्न असा बेत केला जातो. नेहमीच प्रमाणे महालक्ष्मी पूजा करून चांगला नैवेद्य दाखवून तो सर्व प्रसाद म्हणून भोजन केल्या जाते. कोकणात अनेक ठिकाणी गौराईला तिखटाचा नैवेद्य म्हणजेच मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. यावेळी गौराईसाठी कोंबडी वडे असा नैवेद्य केले जातो. गौराई पूजनानंतर दुसऱ्याच दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. Nitin Durbude, the Sting Operation News, Paratwada.